Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
राज्यातील पावसाबद्दल हवामान विभागाची महत्त्वाची अपडेट. सहा ऑक्टोबरपासून पावसाच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात. महाराष्ट्रात यंदाचा पाऊस अपेक्षेपेक्षा जास्त लांबला आहे. नवरात्र आणि दसरा पावसात गेल्यानंतर आता दिवाळीही पावसात जाणार का, असा प्रश्न अनेकांना पडला होता. याबाबत हवामान विभागाने महत्त्वाची माहिती दिली आहे. ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितले की सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान राज्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. यानंतर मान्सून परतीचा प्रवास सुरू होईल. तर बारा ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रातून मान्सून पूर्णपणे माघार घेईल, अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे दिवाळी पावसाशिवाय साजरी करता येणार आहे. दरम्यान पुढील काही दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात थोड्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर इतर भागात हवामान मुख्यतः कोरडे राहील. त्याचप्रमाणे शक्तिवादळाबाबत अपडेट आहे. अरबी समुद्रात तयार झालेलं शक्तिवादळ गुजरातच्या दिशेने सरकत आहे. मात्र मुंबईला या वादळाचा कोणताही धोका नाही, असं हवामान अभ्यासक अथ्रेय शेट्टी यांनी स्पष्ट केलंय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.